मानकरी सातव्या क्रमांकाचे मान पटकावला तास क्रमांक सहा वर रवली गाडी सरपंच ग्रुप आसनगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच ग्रुप आसनगावकरांची सुंदर आणि तैमानची गाडी सुंदर गाडी आजच्या मैदानातील सात नंबरची मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक वर रवली गाडी लक्ष्मी प्रसन्न जीवन डायव्हर आणि शिवथ या गाडीचा या ठिकाणी सहावा क्रमांकाला सुंदर गाडी पाहली लक्ष्मी प्रसन्न जीवन या गाड्यामध्ये ठिकाणी सामना निकाल दिला होता त्यामध्ये गाडी डायव्हरना जीवन डायवर नाम करायचा सुंदर आणि घरणी राजा त्या सामना झाला होता संतोष कापशी यांचा करण सुंदरच्या या ठिकाणी आज गाडी पाहली आजच्या मैदानातील सहा नंबरचे मान करी पाचव्या क्रमांकाचा मान भटकोडा त्याच क्रमांक दोन वर गाडी मुकाय प्रसन्न शंभू बाजू खडकवासला आणि पिंटू शेड मोडक वडकी या गाडीचा या ठिकाणी पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली मुकायमाता प्रसन्न शंभू बाजू विरुद्ध खडकवासला या सेमी मध्ये या ठिकाणी दोन गाड्यांना सामना निकाल दिला होता सुंदर गाडी पळाली होती अलीकडे मुकाय माता प्रसन्न शंभू ग्रुप बाजी ग्रुप खडकवासला वजीर आणि किस्नाची गाडी त्यामध्ये सामना निकाल झाला होता कुमारी सईक भाऊ मोडक वडकी आणि संग्रामधेकरांचा तेजा आणि ते पाहिजे संगणम झालं सुंदर गाडी पाहिली तेजा आणि किसनाची गाडी ती आजच्या मैदानातील पाच नंबर मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला त्याच क्रमांक पाच वर गाडी अधिराज सागर मधने लेंगरे या गाडीचा चौथ्या क्रमांकाला सुंदर गाडी पाले आदिराज सागर मधने लेंगरेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं आज सुंदर अशी गाडी पाली डावीला पाहाला सरपंच अर्जुन शेठ पाटील भागायची वाडी बागायच्या चेतक आणि त्यांच्या रॉयल कलबार ग्रुप गुरसाळे महाराष्ट्र राज्य गुरसोळेकरांचा जिवा सुंदर गाड्यांनी पाळी डायवर मांडवेकर आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी नंबरचा मान भटकावला तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक चार वर धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न दादा कुटुट फुरसुंगी या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहली शंभू महादेव प्रसन्न पृतरा दादा कुटवर फुरसुंगी फुरसुंगी पुणेकरांचा उजवीला राजा पहा जुळेवाडीकर आणि फुरसुंगीकरांचा राजा आणि त्यांच्या जोडीला सोरा मध्ये बुदावलेवाडी कनलखेड याचा या ठिकाणी माणिक पारा सुंदर गाडी पाहिले राजा आणि माणिकची गाडी आजच्या मैदानातील तीन नंबरच्या मानकरी दोन नंबरचा मान भटकवला दुसऱ्या क्रमांकाचा मान या ठिकाणी क्रमांक अमोल परवान वाटेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदरची गाडी पाहिली तास क्रमांक तीन वरती कुमारी कार्तिकी किनार बदलापूर आणि अमोल परवान वाटेगाव यांचा सर्जा पळाला आणि त्यांच्या जोडीला अप्पासाहेब काळेबा विजय मध्ये नातेपुते पलटा यांचा याचा सरदार पळाला सुंदर गाडी सरदार आणि सरजाची गाडी सुंदर गाडी आली चिवडाडे वरणी ते आजच्या मैदानातील दोन नंबर ची मान कर आणि या ठिकाणी ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आयोजित केलेलं राहटणीकरांचा मैदान आणि या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक सात वर राहुल गाडी भरत प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती प्रसन्न जावेद मुल्ला तांबळे मागल्या वर्षी रटनीकरांचं मैदान झालं होतं त्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी उजूला जावेद मुला तांबळे यांचा सर्जा आणि त्याच्या भगवान सांगळे राजू शेठ मासा आणि पप्पू शेट सिरसागर यांचा पिस्तूल सुंदर गाडी पाहली सरजा आणि पिस्तूलची गाडी सुंदर गाडी आणि छोटाळेवरणी वर्णी ती आजच्या मैदानातील रत्नीकरांच्या मैदानातील एक नंबरची मानकरी मानकरी गाडी